कसा झाला पोहा?
काहून शांता, तू नाही खाल्ली का? विचारून राहिली कसा झाला म्हणून. तू घेतली नाही का पोहा? ठेवली नाही आपल्यासाठी?
हो आहे आहे, ठेवला आहे माझ्यासाठी, घेते घेते.
मम्मी, मस्त झाला, एक नंबर पोहा झाला.
आणून देऊ का थोडासा? हा विशाल, सोनू, आणून देऊ का?
नाही नाही आई, मला होते एवढा.
तुला सोनू, तुला आणून देऊ?
थांब ना मम्मी, एवढा खाऊ दे, मग लागेल तर घेईन.
तू आण ना प्लेट, सोबत खा ना तू पण. हं?
हो आणते ना बापा, आता पोह्याची प्लेट आणली. हं, पाणी गिनी काही आणले नाही ना, बसून गेले तुम्ही.
जा ना सोनू, पाणी आणशील. माझा नाश्ता करून झाल्यानंतर आणीन मी. आता संपायचेच आहे ना.
अरे पण पप्पाजीला वगैरे पाणी लागेल ना, जा ना आणशील.
हा राहू दे राहू दे, बसा बसा तुम्ही खा, मी आणते. ते शेंगा उकळायला मांडली आहे, पोहे खाल्ल्यानंतर शेंगा खायच्या आहेत.
मम्मी, कशाच्या शेंगा आहेत? हं? पोपटीच्या की वटाण्याच्या?
नाही नाही, पोपटीच्या नाही आहेत, वटाण्याच्या नाही आहेत, तुळीच्या शेंगा आहेत.
का मम्मी, पोपटीच्या शेंगा उकडायला मांडायला पाहिजेत होतं ना.
यावर्षी पोपट आहेच नाही तर मग.
राहू दे आई, याला नको देशील.
नाही नाही आई, मलाही पाहिजेत शेंगा.
हो हो, देते देते.
शांता, कोणताच्या घरी शेंगा दिली नाही का नेऊन?
पाठवलं होतं ना, या सोनू जवळच तर पाठवली होती, कालच पाठवली.
कमी तर नाही झाल्या शेंगा?
झालं ना बरोबर, आता तिथेही पाठवली तेवढ्याच ना, घरी तेवढ्याच ठेवली. थोड्याशा जास्त आणायला पाहिजेत होत्या.
मला वाटला येशील तू वावरामध्ये, तर तुझ्या काही पताच नाही वावरात यायचा.
अहो का करता, किती कामं राहतात घरी सण तेव्हार आले की. ते लाडू चिवडा बनवायचा होता ना, लाडू चिवडा बनवली. आज केव्हा बनवली असती मग सांगा बरं. कोणी येतात दारावर मागायसाठी हं? सणाच्या दिवशी तर मग त्यांना द्यायला पाहिजे ना. सण गेल्यानंतर बनवली असती का? तिरगुळ बनवायचा होता, तिरगुळ बनवली, लाडू बनवली आणि चिवडा बनवली. याच्यामध्येच पूर्ण दिवस चालले गेला, म्हणून मी काही आली नाही.
आज बनवायला पाहिजेत होता ना.
कशा गोष्ट करता बाबा, आज कधी बनवली असती सांगा बरं तुम्ही. आता पहा हं, 8:30-9 वाजून गेले नाश्त्यासाठीच. उठा, झाडू लावा, पोचा लावा, सारवण करा, मग आंघोळ केली आणि मग नाश्ता बनवली, वाजले 8:30. आता शेंगा शिजवायला मांडली आहे, मग स्वयंपाक आहे, अजून तो वानाबिनाचा सामान आणायचा आहे. आता एक दोन दिवस काही मी येत नाही बाबा वावरामध्ये, माझ्या मागे लावायला नको, येत नाही येत नाही म्हणून. आता आमच्या बायांचा सण आहे हळदी कुंकवाचा.
हो माहित आहे माहित आहे, एक दोन दिवस काय, चांगले 5 दिवस तर जमतच नाही, येतच नाही तू वावरामध्ये.
हो हो हो, लागतात, 5 दिवस लागतात.
जा, त्या शेंगा शिजल्या असतील तर बंद कर गॅस आणि प्लेट धरून ये आपली पोह्याची. हं, सोबत खा.
हो आणते आणते.
आम्हाला देऊन देते ना, आपण काही घेत नाही काही नाही.
हो मम्मी, मी पाणी आणतो, तू प्लेट आण आपली पोह्याची. हं? आणि सोबत खा.
खा ना तू पोहे खा, मी आणते, पाणी आणते आणि प्लेटही आणते.
खरंच मम्मी?
हो ना बाबा, खोटी कशाला बोलीन, मी आणते ना, तू खा.
अरे सोनू, हे फल्ली दाणे घे बरं, मी नाही खात.
ठेवा ना पप्पाजी, साईडला काढून ठेवा, घेतो मग मी.
हो हो, काढतो काढतो.
भाऊ, माझ्या पतंगीला धागा बांधून देशील बरं?
का पतंग उडवते आणि धागा बांधता नाही येत नाही?
बांधून देशील ना.
रील आणला का घेऊन?
हो, रिलही आणलो, पतंग पण आणलो.
मला उडवू देशील तर मी बांधून देतो.
तू असंच तर करते भाऊ, मग आपण पतंग घेत नाही ना, मग माझीच पतंग उडवतो म्हणते. बघा ना पप्पाजी, भाऊ पतंग घेत नाही ना काही नाही ना, मग मला म्हणते उडवायला दे म्हणते.
विशाल, घेऊन घे तू पण पतंग, तुला उडवायची आहे तर.
चला, आता चिवडा तर झाला बनवून, आता लड्डू बनवून घेते. हा पोरगाई कुठं गेला तर माहीत नाही. 2 मिनिट असा घरी थांबत नाही बाबा. आता शेंगा उकडली, शेंगा वगैरे खाईल म्हणली, आता गायबच आहे.
आई, का करून राहिली?
पोह्याचा चिवडा बनवली. आणि हो रे नारायण, कुठं गेला होता तू हं?
काऊन ताई, काही काम होता का?
काम बीम काही नव्हता, पण शेंगा बिंगा उकडली होती पोपटीच्या. उकडून झाल्या, तुझ्या बाबासाठी नेऊन दिली आणि तुला बघते तर तू गायब.
खाल्लो तरी आई, आलू पोहा खाल्लो तरी, अजून का खा म्हणते तर माहीत नाही.
हो, आलू पोहा खाल्ला मी. आता काही थोडा वेळ स्वयंपाक बिंपाक करत नाही. ते शेंगा आहेत, खाऊन घे शेंगा. हं? 2 एक वाजेकडे जेवण मिळेल.
नाही नाही आई, शेंगा बिंगा काही खात नाही मी. महेशच्या घराकडे गेलो तर त्यांच्या इथं आलू पोहा दिला मला खायसाठी. नाही नाही म्हणलं तरी दिला.
हो, तर आज मकर संक्रांतीच्या दिवशी पोहा, शेंगा बिंगा हाच खायला मिळते ना.
हो आई, आणि लड्डूही दिला, तिळाची पापडी पण दिला खायसाठी. अरे बापरे म्हणलं, एवढा सारा खाऊ का मी? वहिनी म्हणायला बसल्या, खा म्हणतात, हा नाश्ताच आहे म्हणतात मकर संक्रांतीच्या. मग खावा लागला बाबा जबरदस्तीनं. आता तर 2-3 वाजेपर्यंत काही मी जेवण बिवण करत नाही आई.
बेकारच ठेवली तुझ्यासाठी शेंगा. खाकू केला असता तर बरा झाला असता.
काहून नाही खाल्ल्यात आई? कशाला ठेवल्या?
कशाला ठेवल्या म्हणते. हा, खाऊन बघ बरं चिवडा कसा झाला तर.
नाही नाही आई, मी एक एक म्हणजे एक दाणा नाही खात, माझा पोट खूप भरला आहे. आई ना लड्डू नाही बनवली का?
नाही नाही, आता चिवडा झाला बनवून, आता बनवते लड्डू. अरे नारायण, एक काम कर बरं बेटा.
कशाच आई?
दुकानातून लाडवाचा गुळ आण बरं. तुझ्या बाबालाही ना शेंगा नेऊन दिली तेव्हा द्या म्हणली लाडवाचा गुळ, तर हो म्हणाले ना, दिला नाही.
हो, ठीक आहे ना आई, आणतो.
नारायण बापू, काकू कोणाकडे आहेत?
आई ना तिकडे मागे आहे स्वयंपाक खोलीमध्ये. आई, शांताबहिणी आल्या.
पाठव पाठव, इकडे पाठव. ये शांता ये. थांब, चटई देतो. राहू द्या ना काकू, राहू द्या चटई बिटई, चांगलीच जागा आहे, बसते. हा शांता, घे बरं थोडासा चिवडा. हा, चाकून बघ बरं. हा, सांग बाबा, नमक तिखट बरोबर आहे की नाही तर. का काकू, स्पेशल चिवडा बनवता, तुमच्या हाताचा चिवडा बिघडते का? का बाबा, काही सांगता नाही येत. हात हो माणसाचा, कधी होऊन जाते कमी जास्त. नाही नाही, नाही होत कमी जास्त, चांगलाच झाला असेल. थांब, देते प्लेटमध्ये, खाऊन बघ. नाही नाही काकू, एक घास नाही खात मी. घरीच बापा चांगला आलू पोहा खाल्ली प्लेट भर, हं? आणि तुळीच्या शेंगा खाल्ली. तुळीच्या शेंगा उकडली का? हो ना काकू. काहून, पोपटीच्या शेंगा नाही आहेत तुझ्या वावरामध्ये? नाही काकू, पोपटीच्या शेंगा आहेतच नाही. हो का, माहीत नव्हता, नाही तर पाठवली असते मी. होते ना तुळीच्या शेंगा, तुळीच्या शेंगा उकडली. काकू, चिवडा वगैरे काल बनवलेच नाही तुम्ही? नाही हो बाबा, का करते, माझ्या मागे ना एवढे काम आहेत शांता, का सांगू नाही तुला. वावरामध्ये गेली, सायंकाळपर्यंत वावरातच राहिली. रात्री बनवीन म्हणली तर थकली होती, अट म्हटली झोपू दे, उद्या बनवीन. आता स्वयंपाक बिंपाक काही केली नाही, फक्त आलू पोहा बनवली आणि पोपटीच्या शेंगा उखडली. आता म्हटली चिवडा बनवून टाकते, झाला बनवूनही झाला चिवडा. आता लड्डू राहिले बनवायचे आणि तिळाच्या पापड्या बनवून घेते. तुझ्या झाला असेल बापा शांता, नाही? हो काकू, मी कालच बनवली. आज कुठे वेळ भेटते मग, सडा सारवण राहते, मग नाश्ता बनवा तर स्वयंपाक बनवा. हो, आता स्वयंपाक राहिला माझ्या मागे, आता हे बनवत आहोत. आता तसाही 2 वाजेशिवाय कोणी जेवण करत नाही. आमच्या इथं कुठं थांबतात काकू? हं? नाश्ताही केला तरी 12 वाजे यांना जेवण पाहिजेच. हां, राहते ना कोणाकोणाची सवय. का बनवली तर मग? मी ना काकू सगळ्या वांग्याची भाजी बनवली, वालाच्या शेंगा टाकली सगळे. वालाच्या शेंगा कुठल्या तर घरच्याच? हो हो काकू, घरच्याच आहेत वालाच्या शेंगा. दिली नाही थोडाशा वालाच्या शेंगा? काहून काकू, तुमच्या घरी आहेत नाही का? नाही हो शांता, नाही आहेत यावर्षी, वालच नाही आहेत. हो का? मी तर म्हणले तुमच्या घरी मस्त राहतात वाल असतील बाबा म्हटले याही वर्षी. हो ना बाई, दरवर्षी राहतात, माहीत नाही यावर्षी का झाला तर नाही आहे. चांगला मोठा वेल झाला होता, तर कोणाच्या शेळ्या आल्या तर का माहीत, सगळा खाखूच केला. तो तो मेला बाबा, त्याला आट वगैरे लागला असेल तर. मग अजून वालाचे दाणे लावली तर आता कुठं त्याला फुलं येत आहेत. आता कुठं 15-20 दिवस शेंगा काही निघत नाही. शांता, आता आली तर आपल्या हाताचे मुरमुऱ्याचे लाडू बनवून दे बरं. का काकू, तुम्हालाच तर मस्त मुरमुऱ्याचे लाडू बनवता येतात. हो, येतात वगैरे म्हणा, पण तू बनवून दे म्हणत होती. नाही नाही काकू, मी वाणाच्या सामानासाठी आली होती बाबा दुकानामध्ये, तर काकाजी म्हणतात आहेच नाही म्हणतात सामान, जेवण वगैरे व्हायचं आहे. सोनूचे बाबा म्हणाले 15 मिनिट थांब, तर मी म्हणलं येऊन जाते दुकानातून विचारून. माय बाई, वाणाचं सामान पाहिजेत होता का तुला? हो ना काकू, आणले नाही ना यावर्षी, दरवर्षी तर आणता ना. म्हणले मी यांना आणा म्हणून, तर म्हणतात काही विकत गिकत नाही सामान, तसाच राहते पडून म्हणतात. नाही आणू म्हणाले का, एका सामानावर 1 रुपया तर मिळते म्हणाले. आता 1 रुपया मिळव की 2 रुपये मिळव, आणायला तर पाहिजे ना. हो शांता, तू म्हणते ते बरोबर आहे, पण बाया मोठे नखरे करतात. 150 रुपये डझन म्हटलं तर 100 रुपये डझन लावा म्हणतात. मग असं आहे ना, आता तो सामान आणेल तर 1 रुपया नाही कमवेल एका सामानावर, तर कशाचा धंदा करेल माणूस, नाही का? हो, ते तर आहे म्हणा काकू. म्हणून म्हटलं यांनी यावर्षी काही आणू नाही म्हणून नाही आणले. आता म्हटले तुमच्या दुकानामध्ये राहतात, तर म्हणले जाऊन पाहते मी. बनवून दिली असती काकू, पण आता वाणाचं सामान आणायला जावं लागेल ना, म्हणून नाही बनवून देत. मग वाटल्यास सायंकाळी बनवून देईन. नाही हो शांता, तसा काही नाही आहे, बनवते मी, बनवते. आता तू आली की नाही म्हणून म्हणली तुला. चला ठीक आहे काकू, बनवा तुम्ही लाडू चिवडा. हो, बनवते ना, बनवते. हा पोरगाई किती वेळच्या दुकानात गेला बापा, याला गुळ आण म्हणले तर हं? तिकडेच लटकला का आता हा? जिथं जाते तिथं राहते लटकून पोरगाई. शांता, पाठवशील बरं लवकर हं नारायणला? हो हो, पाठवते. पाठवशील हो शांता लवकर नारायणला? हो काकू, पाठवते. आई, जेवण करून घ्या ना आता.
नाही हो बापा, आलू पोहा खाल्ली, नाही जेवण करत. तू काऊन नाही केली तर जेवण? हं, मगाशीच म्हणली तरी करून घ्या जेवण म्हणून तुम्ही.
झाला ना आमचं जेवण, जेवण केलं आम्ही.
हं, चांगला झाला मग जेवण झाला तर. कोणता हळदी कुंकू कधी ठेवणार आहे तर घरी?
आई, आता वानागिनाचं सामान आणून व्हायचंच आहे ना. का म्हणतात आता गुड्डीचे बाबा, चला म्हणते घ्यासाठी सामान.
गावी तर मिळत असेल ना, गावच्या दुकानातून आणून घे, कुठं जाते तर माहीत नाही.
हो, जाऊन पाहावं लागते मग.
आणि शांताच्या इथं चिवडा लाडू पाठवले की नाही?
नाही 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 पाठवली. सूर्यकांत ताईच्या इथं नाही पाठवली आणि ताईच्या पण इथं नाही पाठवली.
गुड्डीजवळ काम नाही दिली तर पाठवून दिली असती गुड्डीच्या हातानं.
म्हटली आई तिला मी, तर ते अभ्यास करून राहिली, उद्या पेपर आहे म्हणते तर.
दे ना तर मग मी सूर्यकांताच्या घरी नेऊन देतो. येतो थोडेसे फिरून.
नेऊन देता काही? नेऊन द्या मग, मी ताईच्या घरी नेऊन देते.
हो, नेऊन देतो आपल्या बहिणीच्या घरी. मी माझ्या पोरीच्या घरी नेऊन देतो. आणून दे पटकन.
हो आई, आणून देते.
ह्या कुंतालाही ना आठवण करून द्यावा लागते, हिच्याही लक्षात काही राहत नाही. आता मकर संक्रांतीच्या थोडासा चिवडा लाडू द्यावा लागते. अ कुंता, आण ना लवकर, वेळ आहे का?
नाही नाही, आणून राहिली, आणून राहिली. हं, घ्या आई.
दिली ना बरोबर मुरमुऱ्याचे लड्डू, पापडी तिळाची, चिवडा?
हो ना आई, बघून घ्या ना. दिली ना, तिळाची पापडी दिली, मुरमुऱ्याचे लड्डू दिली पाच आणि थोडासा चिवडा दिली.
हां, होते होते. अ कुंता, हा दरवाजा लावून घे समोरचा.
हो, लावते लावते आई. बरा झाला बाबा, आई नेऊन देतो म्हणाला सूर्यकांत ताईच्या इथं खाजाता, नाही तर मला नेऊन द्यावा लागला असता. राहू दे, दरवाजा नाही लावत मी, ताईच्या घरी चालले जाते, नेऊन देते लाडू चिवडा. येऊन जाते ताईच्या घराकडून. विचारूनही घेते हळदी कुंकूचा कार्यक्रम कधी ठेवून म्हणून. ताईनं पण घेऊन नाही आणलं असेल वानाचा सामान, नाही तर सांगितलं असतं. दरवाजाही खुल्लाच आहे ना, इथं कोणीच नाही आहेत ना बसल्या. मी तर म्हटली काकू आहेत का का बाबा बसल्या. ओ कुंता, कुंता. हो, आली आली. अरे ताई, ये ये. ताई, मी तर आता येतच होती तुझ्या घराकडे. हो का? बेकारच आली बापा मग मी. नाही नाही ताई, चांगला झाला ना आली तर. आमच्या इथल्या आई म्हणायला बसल्या चिवडा लड्डू नेऊन नाही दिली का म्हणून, तर मी म्हटले नाही नेऊन दिली, आता नेऊन दे ना म्हणायला बसल्या. असता का? कुठं आहेत तर काकू? ते आत्ताच गेल्या सूर्यकांता ताईच्या इथं नेऊन दिला खाजा. हो का? मी म्हणले माझी बहीण नाही आली चिवडा लाडू धरून, तर मी जाते बाबा. चांगला झाला ना ताई, चांगला झाला. बस. हो, बसतो बसतो. हा, ठेवून दे. आणि कोणता तू वानाचं सामान घेऊन आणली का? नाही ना ताई, नाही आणली घेऊन मी वानाचं सामान. आता जाईन म्हणत होती दुकानामध्ये, कोणता कोणता सामान आहे तर. कोणत्या दुकानामध्ये? ह्या मंजुळा काकूच्या इथं नाही का? कुठं बाबा कोणता, तिथं एकही सामान नाही आहे वानाचा. होता खरं मागच्या वर्षीच्या थोडासा 5-6 दर्जन राहिला असेल तर नेला म्हणे, आता एकही नाही आहे. काय म्हणते ताई? माय बाई, मी तर म्हणत होती आता त्यांच्या दुकानात जाऊन आणीन म्हणून. तू गेली होती का ताई? गेली होती ना, मग अशीच गेली होती. जाऊन आली, मग घरी जेवण वगैरे केली ना, म्हणलं आता कशी करू, हं, कुंतानं आणलं का तर विचारते म्हटली, म्हणून मी आली इकडे. उद्या हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवीन म्हणतो मी घरी, तर आता सामान आणावं नाही लागेल? हो ना ताई, मलाही घ्यावं लागेल ना सामान. चल ना तर कुंता, आणून घेऊ सामान घेऊन. हं, येते का सांग. हं, दोघे जणी चालले जाऊ. हो, आता वानाचं सामान घ्यायला जावं तर लागेलच. गुड्डीचे बाबा आहेत घरीच, मी त्यांना सांगते. सांग बाबा पटकन. चल मग आता. हं, 1 वाजला. होते जाणं आणि येणं नाही का? हो हो, होते ना ताई. आता कामं बिमं तर झाले आहेत म्हणा. बस ना ताई, नाश्ता कर. नाही बाबा, कोणत्या पोटामध्ये नाश्ता कर म्हणते. सकाळी पोहा खाल्ली, मग त्याच्यानंतर शेंगा झाल्या. आता नाही करत बाबा नाश्ता बिस्ता. चल पटकन चल. हो हो ताई, थांब 5 मिनिट थांब, थोडासा चहा बनवून घेते. उठ बाबा, आता चहा कशाला बनवते, राहू दे ना. आता जेवण केली ना इकडे आली. का बाबा, कोणी पाहुणी असल्यासारखी करते. रोज जास्त येते मी तुझ्या घरी. का झाला ताई, येते तर?
या या या, लवकर लवकर या मावशी, काकू, आजी, या या, लवकर लवकर या. सेल सेल सेल, फक्त 10 रुपयाला कोणती वस्तू घेऊन जा, फक्त 10 रुपयाला. Sale sale sale. या लोकांचं चांगलं आहे. सेल म्हटलं, 10 रुपयाला म्हटलं की मस्त भरभरून लोक जातात. पण लोकांना समजत नाही की 10 रुपयाला वस्तू किती चांगली मिळणार आहे. एकवर एक फ्री मिळते म्हटलं की जातात लोक. 50% ऑफ म्हटलं कोणत्या वस्तूवर की भरभरून जातात लोक. काही नसते बाबा, सगळ्या लोकांना बुद्धू बनवण्याचं काम आहे हा. पण आता लोकांची मानसिकताही तशीच झाली आहे ना. तिथं सेल लावला आहे तर तिथं कसे लोक जाऊन राहिले. आता मी इथं सेल नाही लावलं तर माझ्या दुकानात एकही लोक नाही येत आहेत. मलाही लावा लागते बाबा सेल.
कोणता तुला आवडला का इथल्या वस्तू? उठ, मला नाही आवडल्या बाबा. हं? चल, ते समोर दुकान आहे तिथे जाऊन पाहू बरं. हो ताई, मलाही नाही आवडलं. चल बरं.
या या काकू, का पाहिजे, का पाहिजे? जो म्हणाल तो सामान आहे उपलब्ध आपल्याकडे.
हो, सामान तर दिसून राहिला, पण सेल वगैरे नाही लावला का?
नाही नाही काकू, सेलचं सामान नाही आहे आपल्याकडे.
लावायला पाहिजे ना सेल.
काकू, आपल्याकडे क्वालिटी आहे. 10 रुपयाची वस्तू आहेच नाही ना आपल्याकडे, मग कशाला सेल लावू?
हां, का सांगतो नाही. आता तो समोरचा दुकानदार 10 रुपयाला विकून राहिला, हं? आणि तू म्हणते की 10 रुपयाची वस्तू आहे नाही म्हणून.
विकत आहे ना काकू, विकत आहे. घ्या ना तुम्ही, तिथून घ्या, मी कुठं नाही म्हणतो. तुम्ही इथलं सामान बघा आणि तिथलं बघा, तुम्हाला समजेल. काही समजत नाही बाबा लोकांना. सेल म्हटलं की असे भरभरून जातात नाही, जशी काही लॉटरीच लागली त्यांना. पण सामानामध्ये फरक असतो काकू, हं, तो बघत नाही. ते जाऊ द्या, तिथं 10 रुपयाला तुम्हाला साबूनचा डब्बा मिळतो, तो आणा आणि इथला डब्बा बघा साबूनचा, फरक आहे की नाही तर. आहे ना, आमच्याकडेही आहे तो तसं 10 रुपयाचं सामान.
दाखव ना मग आम्हाला. फक्त वाणासाठीच सामान पाहिजे, काही दुसऱ्या याच्यासाठी नाही पाहिजे.
काकू, वाणासाठीच सामान पाहिजे ना, बायांना द्यायसाठी?
नाही तर का, बायांना द्यायसाठी नाही तर का घरी ठेवायसाठी नाही तर का?
हो, तर मग चांगली वस्तू घेऊन जा ना. वर्षातून एकदा मकर संक्रांत झाल्यानंतर हा तुमचा त्योहार येतो. का ते 10 रुपयाची वस्तू नेता? 20-25 रुपयाची वस्तू न्या, वर्षभर टिकेल तरी, आणि कामात येणारी वस्तू घेऊन जा.
हो, तुझ्या म्हणणं बरोबर आहे, पण कसं राहते, हं? आपण दिला चांगली 20-25 रुपयाची वस्तू, समोरूनही आपल्याला मिळायला पाहिजे ना तसेच क्वालिटीची वस्तू. तसं नाही देत ना कोणी. कोणी 5 रुपयाचीच वस्तू देतात, कोणी 10 रुपयाचीच वस्तू देतात. हं? मग आपणही कशाला जास्त महागाची वस्तू द्यायची?
तसं नाही राहत काकू, तुम्ही चांगली वस्तू द्याल तर पुढलाही व्यक्ती तुम्हाला चांगलीच वस्तू देईल ना.
नाही देत बाबा, आमच्या खेड्यापाड्यामध्ये तसं नाही देत. जास्तीत जास्त 10 रुपयापर्यंतच वस्तू देतात. ते शहरातले काम आहेत. हं? शहरामध्ये घेतात 50 रुपयाची वस्तू, 100 रुपयाची वस्तू आणि देतात बाबा. आमच्या खेड्यापाड्यात नाही देत. आमच्या खेड्यापाड्यामध्ये ते साबणीचे डब्बे, चालणी, ते वासलीनची डब्बी, बोरोप्लसची डब्बी असे देतात. आम्ही आपला स्वस्त याच्यामध्ये निपटवतो आपला वाणाचा कार्यक्रम.
बघा बापा, आता कोणता घ्यायचा आहे तर तुम्हाला बघा.
कोणता का घेऊन ता? एवढा सारा तर सामान आहे ताई, इथूनच बघावं लागेल. अरे दादा, हे डब्बे कसे, का भाव लावले?
तुम्हाला कोणता सामान पाहिजे बघा ना काकू, तुम्ही बघा, काढा काढा, मी लावून देतो बरोबर. रेट बरोबर लावून देतो मी, तुम्ही चिंता नका करू.
नाही नाही, तसं नाही, आम्हाला रेट माहीत पाहिजे ना आधी. तेव्हाच तर घेऊ आम्ही.
ती 20 रुपयाला एक वस्तू आहे, पण तुम्ही डझनच्या हिशोबाने घ्याल तर तुम्हाला कमी रेटमध्ये येईल, तुम्हाला 15 रुपये पडेल.
का गोष्ट करते नाही दादा तू? आता आम्ही त्या दुकानातून आलो, सेल लागला आहे त्या दुकानातून, अशाच वस्तू आहेत 10 रुपये प्रत्येक वस्तू म्हणते.
मी कुठे नाही म्हणत आहे काकू तुम्हाला, तिथून घ्या ना. हं? तिथून घ्या, तुम्हाला अशीच वस्तू दिसत आहे तर तिथून घ्या. तुम्हाला मालामध्ये फरक समजतच तर नाही.
ताई, कसं करून तर? नाही हो कुंता, ह्या मालामध्ये ना त्या मालामध्ये फरक आहे. लावली मी हात बघून बघितली, लावून देतो म्हणते ना. हं, डझनच्या हिशोबाने बरोबर लावून देतो म्हणते किंमत. इथलीच घेऊन टाकू का? घेऊन तर ताई, कामात येणारी वस्तू घ्यायची, फालतूमध्ये पडून राहिल्या नाही पाहिजे, नाही का? ताई, मी हे साबण ठेवायचे डब्बे घेऊन घेते. हो, घे ना घे, छान आहेत. आणि तू का घेते तर ताई? मी त्या हळदी कुंकूची कुयऱ्या घेते म्हणत होती, तेही कामात येतात नाही का? हो हो ताई, बरोबर आहे.
बोला ना जी, का पाहिजे तर काढून देतो ना मी. सांगा कोणती वस्तू पाहिजे तुम्हाला, काढून देतो.
थांब ना भाऊ, बघत आहो ना आम्ही, बघू तर द्या. कोणता हे डब्बे छान वाटून राहिले साबण ठेवायचे. यांची क्वालिटी चांगली वाटून राहिली, हेच ठेव. कोणता आवाज दे त्याला, दुकानवाल्याला आवाज दे बरं, का रेट लावते तर विचारू. ओ भाऊ, ओ दादा, इकडे या.
हो हो, येतो येतो. हा, बोला काकू.
हे हळदी कुंकूचे करंडे का भाव लावले?
हा काकू, किती घ्यायचे आहेत? तसा तर तो आम्ही सिंगल विकतो तर 30ला एक विकतो. डझनने घ्यायचा असेल तुम्हाला तर 25ला एक पडेल तो.
नाही ना बापू, जास्त होत आहे ना.
नाही नाही काकू, 250 रुपये डझन घेत असणार तर, आणि सिंगल घ्यायचा आहे तर 30 रुपयाला एक.
बरोबर लाव ना दादा, बरोबर लाव किंमत. हं, घ्यासाठी चालू ना बसतो आम्ही.
मी कुठे नाही म्हणतो काकू, घ्यासाठी आले ना तुम्ही. मलाही सामान विकायचंच आहे का ठेवायचं आहे का इथं? पण मला परवडेल तेव्हाच तर ना. आता मी पण 1-2 रुपये कमवायसाठीच बसलो आहे ना इथं.
250 रुपये लावून दे एका दर्जनचे.
नाही ना काकू, नाही जमणार. 300 रुपये डझन, एका डझनवर 50 रुपये कमी करीन तर मी काय करणार?
नाही नाही, होते आता, मी काही जास्त कमी नाही केली.
किती, 2 डझन पाहिजेत का?
नाही, एकच डझन पाहिजे.
बापाने ह्या काकू नाही घेत का?
ते दुसरं सामान घेते. हा, साबण ठेवायचा बॉक्स पाहिजे. का भाव लावला हा?
काकू, तो तुम्हाला 200 रुपये डझन पडेल.
बापा बापा, 200 रुपये डझन? कितीचा आहेत हा? त्या सेलमध्ये तर 10 रुपयाला एक म्हणत होता.
असाच होता का काकू? हां, बघितलं ना तुम्ही, असाच होता का? मगातपासून आले तेव्हाचे तुम्ही तसेच म्हणून राहिले. तुम्ही मालाची पारख करतच नाही काकू. 10 रुपयाचा माल, 20 रुपयाचा माल, सगळं एकच समजतं तुम्हाला.
ते जाऊ दे, किती रुपये लावशील सांग आता. तू 200 रुपये तर म्हणला. हं, 200 रुपये डझन म्हणला, बरोबर सांग तू, जास्त सांगून राहिला.
बोला ना तर काकू, तुम्ही बोला. मी 200 रुपये डझन म्हटलं, तुम्ही सांगा आता किती रुपये द्याल?
150 रुपये डझन देऊ आम्ही त्या डब्याचे.
नाही नाही काकू, एवढा कमी कुठं होईल?
याचे 250 रुपये डझन आणि ते 150 रुपये डझन.
ठीक आहे काकू, त्याचे 250 ठीक आहे, पण याचे 150 मध्ये नाही होणार ना, थोडा वाढवा लागेल तुम्हाला.
नाही नाही, आता होत असेल तर सांग, नाही तर मग आम्ही एकही सामान नाही घेऊ. चल ग कुंता, चल. राहू दे, ठेव, दुसऱ्या दुकानात पाहून. नाही म्हणत आहे ना.
एक काम करा काकू, 180 रुपये डझनच्या भावाने देऊन द्या पैसे हा डब्याचे, साबण ठेवायचा डब्बा.
नाही नाही, एकही रुपये जास्त देत नाही आम्ही. मी एक वेळा बोलली तर बोलली, काही कमी मध्ये नाही मागितली. काही 100 रुपये डझन लाव म्हटले का? चल कुंता, चल.
अजी काकू, थांबा थांबा. घेऊन जा काकू, घेऊन जा. तिकडे आतमध्ये या काकू, तिकडे आहेत ठेवले सामान, फ्रेश माल देतो तिकडेच्या.
ताई, मस्त भाव करता येते तुला तर. असाच भाव करावा लागते ना कोणता. मला तर वाटलं नाही देणार 150 रुपये डझन. चल म्हटली ना ताई तू, तर मी तर म्हणत होती की घेऊन टाकू म्हणून 180 रुपये डझनच्या भावाने. अरे, मला माहीत होता ना देईल म्हणून, म्हणूनच तर म्हटली चल म्हणून दुसऱ्या दुकानात पाहू म्हणून. असाच करावं लागते भाव ताव, असाच करावा लागते, समजला ना आता? मोठ्या दुकानामध्ये नाही होत हे. फुटपाथवरचे दुकानं राहिले ना, हे करतात बिचारे कमी. हो ताई, बरोबर म्हणून राहिली. आता मोठ्या दुकानामध्ये गेला असता ना, एकही रुपया कमी नाही केला असता. बापा, आता ते आपल्या लाइटिंग बीटिंग सगळा खर्च काढतात ना, इथूनच आपल्याकडूनच घेतात ते, हं? माणूस ठेवतात एक दोन, त्यांचा खर्च, त्यांचा पगार पाणी सगळा इथूनच काढतात ते, म्हणून काही भाव कमी करत नाही.